नमस्कार मंडळी, मी वैभव स्वागत करतो माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका मैदानाच्या जाहिरातीचा हा व्हिडिओ बघणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सांगली जिल्हा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय श्री वैभवदादा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. चला तर बघूया ह्यात गट कोणते कोणते आहेत आणि बक्षीस स्वरूप कसं काय काय असणार आहे. तत्पूर्वी सांगतो की या बैलगाडीच्या किताबाचं नाव आहे वैभव केसरी पर्व दुसरे, म्हणजे वैभव केसरी या किताबाचं नाव आहे असं. चला बघूया आता यात गट कोणते आहेत आणि बक्षीचं स्वरूप कसं काय काय असणार आहे. सगळ्यात पहिला गट आहे नवतरंत आदत गट, त्यानंतर दुसरा चौथा गट, त्यानंतर जनरल ब गट आणि जनरल अ गट, असे टोटल 4 गट आहेत त्यात. आता बघूया ह्याचं बक्षीचं स्वरूप कसं काय काय. पहिला गट आहे नवतर व आदत गट, याचं प्रथम क्रमांक आहे 11,555, दुसऱ्या क्रमांकाला आहे 7,555 आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे 5,555. आता दुसरा गट बघूया, दुसरा व चौथा गट, ह्याचं प्रथम क्रमांक आहे 15,555, दुसऱ्या क्रमांकाला आहे 10,555 आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते 7,555 रुपये. आणि प्रत्येक गटाची प्रवेश फी राहणार आहे ही 10%. आता बघूया जनरल ब गट, याचं प्रथम क्रमांकचं बक्षीस आहे 25,555 रुपये, दुसऱ्या क्रमांकाला आहे 15,555 आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते 11,555. आता बघूया जनरल अ गटासाठी बक्षीस काय आहे प्रथम क्रमांकचं. याला प्रथम क्रमांकचं बक्षीस आहे 55,555 रुपये, दुसऱ्या क्रमांकाला आहे 35,555 आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते 25,555. मित्रांनो, हे मैदान कधी आहे तर हे मैदान दिनांक 20 एप्रिल 2024 रोजी दुपारी ठीक 3 वाजता रविवारी मैदान होणार आहे, म्हणजे उद्या नाही परवा दिवशी. हे मैदान कुठं आहे? हे मैदान आष्टामाळ, आष्टा गावात आष्टामाळमध्ये हे मैदान होणार आहे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. व्हिडिओ जर आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि कोण होईल वैभव केसरीचा मानकरी कमेंटमध्ये नक्की करा. धन्यवाद.